दुकानदार दुकान उघडा, रात्री उघडीत नाही. दुकान चालू आहे ना तुमचं, चालू असलं तरी उघडीत नाही. लोकांचं सोनं आहे ना. बाहेरचा म्हणला फक्त एकदा खिंडीतून बघा, एकदाच खिंडीतून बघा, एकदाच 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 खिंडीतून बघा. एकाच जागेवर खिंड होती, पण त्या खिंडीत फाळ्या जोडायचं साधन अडकलतं. फाळीला फाळी जोड देणाऱ्या वस्तूला काय म्हणतात रे? गोईन. सुरस सुरस, वा सुरस सुरस म्हणते त्याला. दोन आणे असतात ना, सुतारेन पुढं. होय मुकुंदा, सुरस म्हणते, सुरस सुरस. ते सुरस आडवं आलं, पजईनं सुरस तोड. पजई लागत असती बरं का एक. हो, जरा जोरा धंदा करणाऱ्याला पजई नसती माहीत. त्या पजईनं सुरस तोडून खिंडीतून पाहिलं, नाना अंधारात चेहरा चमकत होता. अंधारात अंधारात. अरे बापरे, म्हणले चोराचा चेहरा चमकायला राजेंद्र काका, चोराचा चेहरा चमकत असतोय. आणि पुन्हा ठोकायला सुरुवात झाली. आ उघडा दुकानदार. नाही म्हणे बाबा. अरे मला बघा, अरे अंधारात कसा दिसता तुम्ही, बघा म्हणे बघा. पुनश्च पाहिलं दुसऱ्यांदा, शिवाजी भाऊ चेहरा चमकत होता. पुन्हा खाली जाऊन बसले नरहरी बुवा. तिसऱ्यांदा बाहेरच्यानं आवाज दिला, अरे मी वाट सर्व, मी चोर नाही रे, मला सुद्धा सोनं घडीत येतंय, मी तुम्हाला मदत करतोय, घ्या मदत. आतमध्ये घेऊन कुलूप लावून चावी तुमच्या खिशात ठेवा, पण घ्या मला. तिसऱ्यांदा पाहिल्यावर लक्षात आले, चेहरा चमकतंय त्या अर्थी माणसाचा नाही, ते विटेवरच्या मालकाचा होता. आणि मग मध्ये घेतलं, धार लावलं आणि चावी स्वतःच्या कमराला जानवेल बांधून टाकली. मी घडू लागू, सोनं घडू लागले नाना. खटा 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 सोनं घडलं. पण सोनं घडिताना लगडी तापावं लागते आता. यानं काय करायचं माहिती की विटेवरच्या मालकानं लगड तापायची आणि दाबली की बाई पाटली तयार, पाटली तयार. पण भास्करराव हाताला पोळायचं हो, हाताला पोळायचं, ते पोळायचं. हा नरहरी सोनारा फुंकू लागे घडो, हाच पुरावा पुरावा. म्हणजे गिरगावकर बोलतो हे खोटं नाही. <laughs> त्या पाटल्या गडबडी गडबडीत काय व्हायचं, लगड पोळाली की हातातून निष्ठायची. मग काय जळायचा? पितांबर जळायचा. तुकोबाराय का देवाचा दास होते त्याच्यावर सांगतोय, तो पितांबर जळायचा. सोनं आटलं सकाळी पावणे तीन वाजता सोनं पूर्ण आटून घेतलं. येतो मी, नरहरी महाराज म्हणले, एवढ्या अंधारात कुठं निघाले? मला जावं लागते. काहून जावं लागते माहिती? त्याच्या आंघोळीला लय जण थांबले होते, त्याच्या स्नानाकरता फार जण थांबले होते. कोण कोण थांबले होते माहिती आहे? त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरिजेचा कांत. माझे भगवान शिवशंकर थांबले होते. रंभादिक नाचती उभ्या जोडोनी हात, त्रिशूळ डमरू घेऊन आला गिरजेचा कांत. किंवा सुरवराची दाटी उभी जोडून. आणि म्हातारपण झालं मला तेच करायचं, दात पडल्यावर कोण कीर्तन ठेवणार आहे? विठाला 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 विठाला. एक आवर्जून म्हणायचं, देवानं मी म्हणतो हे लक्षात राहण्यासाठी. राई रखुमा बाई तुम्हा येऊ द्या दया, सेजे हलवणी जागे करा देवराया. गुच्छे देऊन या, गुच्छे देऊन या जागे, सेजे हलवणी जागे करा देवराया. काय शास्त्र आहे मालकाला उठवण्यासाठी. बाब्याच बाप ऐकलं का? आणि हे बी उठीत आणि कोणी पाहुणे आले, ए ए ए कातड, अरे तू का म्हशी वळायला का का नावानं बोलवून तिला सांग ना चहा कर म्हणून. हे रुमणे अशीच काय रे मोठे करामती काय काय असते बाबा, महानंबरी काय काय त्याचा तरी काय दोष बिचारायचा. महानंबरी म्हणायचा तो काकडा, मला जावं लागते. गेले स्नानाकरता पितांबर काढा. आगा वेदाभूषितो तत्वजया कर्म विखन्मखावज्जायते तत्रा वाणीर प्रगल्भा स्थितीशी वेदम पुनिता सकल स्थिता लानेसर. याला वेदाश्रित म्हणायचे. हा गुंगवा गुंगीच्या खेळाला वेदाश्रित म्हणायचं नाही. पाणिनीचे सुक्त निधियां बदे निधि भवे निधि जना निधिं ददायो तत्रासुदकालां पंचगव्या भवजयो आदिष्टितानां हिरण्यमुद्रा सकलस्थितेन एत पंचगव्यास्थितं मधुशर्करास्थितेन येन घृतेषु नवनीताना दुग्धा भवज्जायते शर्करा गुडभवनाना स्नानार्तर्पणोद्देहे देवां हितेषु गंगाधरा जटाधर पाणिया पाशुपदः सकलस्थितेषु भयशिरसादिजायते अनुजंगा भव अनुसव्या अपसव्यास्तु देशो कालफलदुम्राणास्थिती. असे मंत्र म्हणले तर विद्वान, नाही तर ते काय मग शेळे हाणल्यावाने याला विला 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 विला. हे हे नका सोंग. हे हे यजमानाला मातीत घालायची लक्षणे आहेत. विठाला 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 विठाला.
देवाचा पितांबर चार दोन जागेवर जळालेला. विचारता कोणाला? घडी केली पितांबराची कोपऱ्यात ठेवला. पण देवाच्या अंगावर दूध टाकल्याच्या नंतर थरथर करीत नव्हता, साखर टाकल्याच्या नंतर थरथर करीत नव्हता बोराडे नाना, लोणी टाकल्याच्या नंतर थरथर करीत नव्हता, पण दहीन मध टाकला की देव थरथर करू लागला. पुजाऱ्याने विचार केला, गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून मी देवाला स्नान घालतोय, पण मध टाकल्यावर देव कधी थरथर करीत नव्हता, आज कसं काय करायला आहे? आनंद आप्पा, मध गोड आहे का करट आहे? गोड आहे. गावरान स्वतः मध हुलिलेला पाहिजे, स्वतः बरं, नाही तर आपल्या देखता हुलिलेलं पाहिजे. हे दुकानच्या किती ॲडव्हर्टाईज, शहाणपणा ऐकायचं नाही, हे फारच शुद्ध आहे. त्या बापान हुलीला का? हे मोखरपणा आहे का नाही नाना? काय माहिती आपल्याला? आपल्या गड्यानं हुलवावा, आपल्या घरच्यानं हुलवावा, त्याला मध म्हणते, त्याला मध म्हणायचे. आणि हा डोळ्यानं हुलिलेला पाहिलेला मध गोड आहे, गोड गोड गोड. ताट्यांना ती एकच थेंब डोळ्यात सकाळच्याला टाका, इस्तू लावले इतके जर चटका नाही बसला तर गिरगावकर म्हणायचं नाही. इस्तू चिटकिले इतकं पोळतं, इस्तू चिटकिले इतकं, पण डोळ्यातली घाणच धुवून काढते. म्हणजे मध जखमीवर टाकायची वस्तू जर पडली तर जखम लवचिक होती. बोलवायचं कोणाला? भगवान शिवशंकराच्या उजव्या हाताला एक वारकरी बसले होते, त्या वारकऱ्याचं नाव होतं संत शिरोमणी नामदेवराय. जन्मोजन्मी तुझा दास. पुरावा क्रमांक दोनच चाललंय ना. हा, नामदेवरायाला बोलून घेतलं पुजारी. नामदेवराय गेल्या चाळीस वर्षापासून स्नान घालतो, पण मध टाकल्याच्या नंतर देव थरथर करीत नाही, काय प्रकारे? नामदेवराय म्हणले तुम्ही बाहेर व्हा आणि मी विचारितो, पण तुम्ही बाहेर व्हा. सगळे पुजारी बाहेर काढले आणि आतून दार लावलं. देवाला विचारलं, पितांबर कशान जळालाय, कशान जळाला पितांबर? विटेवरच्या मालकानं उडी टाकली खाली, रडू टाकली. काय विचारता नामदेवा? सांगा पितांबर कशान जळाला? हात दाखवा देवा तुमचे. विटेवरच्या मालकानं नामदेवरायाला हात दाखवले तर हाताला सोन्याच्या लगड पोळालेल्या होत्या. बापूबा, लगड पोळालेल्या होत्या. कशान पोळाले देवा? विटेवरच्या मालकानं सांगितले, एका श्रीमंत माणसाचा वाघिना संत वाघिनसा संत नरहरी महाराजाकडं घडण्यासाठी आला. त्या संत नरहरी महाराजाला उद्या दुपारच्याला तो वाघिनसा दिला तर ठीक आहे, नाही तर सात किलो सोन्याचा दंड लावला असता. ज्या वारकऱ्यांनी माझं भजन करावं त्या वारकऱ्याला जर एखादं गिऱ्हाईक दटीत असेल तर मी करुणाघन कसला, मी करुणावत्सल कसला, मी तया सिंधू कसला, मी भक्तवत्सल कसला. म्हणून नामदेवा त्या सोनाराचं काम करण्यासाठी, त्या गिऱ्हाईकाची आत्मतृप्ती करण्यासाठी, त्याची शंका दूर करण्यासाठी मी स्वतः सोनं घडले. आणि गडबडीत हातातली लगड पडली की पितांबर जळायचा, आणि गरम गडबडीतून धरली की हात जळायचा. चला तुकोबाराय म्हणले देवा आम्हाला तुमचा दास व्हायचंय. पण भगवान म्हणले माझा दास का?
तुम्ही एका वारकऱ्याला सोनं घडू लागलात, तुम्ही त्या वारकऱ्याच्या घरचं सोनं तापून मुशीत आटू लागलात. म्हणून भगवान म्हणले म्या कोणाचं सोनं घडच नाही. नामदेवराय म्हणले मी स्वतः विचारलं जगद्गुरु तुका अवतार नामयाचा, मी स्वतः तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही मला उत्तर दिलं तर की मी नरहरी सोनाराच्या घरचं काम केलं. आपल्या भक्तावरचं संकट दूर व्हावा म्हणून रात्रभर पावणे सहा किलो सोन्याचे दागिने तुम्ही सोनार नसताना करतात. हे भक्ताचं काम तुम्ही करतात. भक्ताला दुःख होऊ नये याच्याकरता त्या भक्तावरचं संकट दूर होण्यासाठी जीवातळी अंतरी तू आपुला जीव, स्वतःचा जीव खाली आथरायचा आणि त्याच्यावर भक्ताला झोपायचे. एका भक्ताच्या बायकोची डिलेवरी जवळ आली. मी म्हणत नाही डिलिव्हरी शब्द, पण प्रचलित शब्द आहे म्हणून म्हणतोय, प्रसूती जवळ आली. संपित भास्करराव, काय ताण नसतंय, दुसऱ्यानं इचकीनं यालाच म्हणायचं मोठं होण्याचं लक्षण आहे. हो, हिचकिलं पाहिजे, आपण चर्चेतच समजायचं, हिचकीत जात जा. प्रसूत काल जवळ आला, मालक घरी नाहीत, वेदना सुरू झाल्या प्रसूतीच्या. दाराची कडी वाजिली, झोपडच होतं बरं का, फाटत लावलेलं, आणि त्या फाकटावर असा हात मारला. कडी चुकून बोललो, माफी असावी, कारण झोपड्याला कडी नसती बरं नाना. नंतर तुम्ही पुन्हा म्हणताल गिरगावकर हुकला, बोट घालण्यासाठी भोकाड शिल्लक ठुतत नाही पठ्ठ्या, आणि ठेवणार नाही. ज्या दिवशी बोलता येणार नाही त्या दिवशी पटका खोटीला. चला पहिलं खातरा विठाला विठाला विठाला. यशवंतराव नाना झोपडं तुम्ही चांगलं केलं मंगल कार्यालय मस्त, पंधरा हजारातच द्यायले वाटते, बरं आहे. मंडप होत्या ह्याच्यात नाही पडे नाना, जागा त्याचीच, पंधरा हजारातच लग्न. मगाच बोलील तर मला उद्घाटनाला चांगले. मै पोरगी अजून लहान नाही तर मया पोरीचं इथंच केलं असतं म्या. हो, काय ताण नाही, पंगत देवलेवाल्यानं घातली असती, आम्हाला काय देवीचं तेल देवीला आणि भूते आला गाईला, काय ताण नव्हतं, काय ताण नाही. छान हरिओम मंगल कार्यालय सुंदर केलं, छान आहे, मस्त शाळा वगैरे आहे, छान आहे, सर्वसामान्य माणसांसाठी अत्यंत पोषक मंगल कार्यालय ते. आसाराम बाप्पा आम्ही होतो तिथं. बरं आहे, असं करायला पाहिजे दुष्काळाच्या परिस्थितीत तरी आम्ही जरा जुरा करायला पाहिजे, पण ज्याला गरज आहे त्याला, ज्याचा मनका गेला त्याचा तणका नाही गेला यायला नाही. <laughs> हो, काही काही लय नमरी बाबा, सोखाण्याला दारू आली म्हणली, म्हणलं दुष्काळात. <laughs> छान मंगल कार्यालय नाना, छान.
त्या झोपाट्यावर थाप मारली. माणूस होता. बाईनं पाहिलं आणि पुन्हा मापाऊस केली. हगा उदरी पारी तसे पारणी. उदरी म्हणजे पोटन, पारणी म्हणजे हात. वेदना प्रसूतीच्या बळे. सोयराबाई नाव होतं तिचं मोरे साहेब. पुन्हा ना थाप मारायची की माणूस दिसायचा. विवेकाचं टोक होतं माझा जगाचा बाप. त्याच्या लक्षात आलं हिला बाईची गरज आहे, पण माणूस असल्यामुळे ही दार उघडीत नाही. एका सेकंदातच बाई झालं. एकाच सेकंदात, एकाच सेकंदात बाई झालं, बाई झालं. बाईनं आतून कडी उघडली, मध्ये घेतलं. बोराडे साहेब, मोठ्या भावानं लहाना भाऊ शिकावा म्हणून दुसऱ्याच्या रानात काम केलं. तुम्ही डॉक्टर म्हणून सांगतोय बरं का, तुमच्यावर मुळीच नाही. कीर्तनकाराचं दुकान म्हणजे रेडीमेड कपड्याचं दुकान आहे, शर्ट कोणाला बी येते. हे काही लोक म्हणतात मह्यावच हीच केलं. अरे तुला बायको नीट बोलत नाही ते गिरगावकर, तू हीच कायला रिकाम आहे का सुंबळ्या? विठाला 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 विठाला. अग्रवाल शेठ, मोठ्या भावानं दुसऱ्याच्या वळ्यावर असल्या बराशी खाल्ल्या. शेवटचा पुरावा सांगतो. हे काय उजडूस तर तुम्ही ऐकत आणि मोह चलत राहीन, पण मग सकाळची काशी होईन पुन्हा. तिथं म्हणायला जमत नाही मग दुखायला म्हणून. ते म्हणते तो दुखायला तर आधीच काऊन नव्हता झोपायला आला इथं. हा मी काय मारोतराव महाराज थोडाच आहे. काळ सुविधाजन्य काळे, आता कोणी कोणाचं. जण म्हणला मी दोनशे किलोमीटरहून आलो तर रात्रीची याचं असतंस. आमची इथं भाकरीची व्यवस्था होती, तू कोणूच नको. दोन तास लोकांना कन्यासाठी घेतलेत नाही बाप्पा, ऐकण्यासाठी घेतलेत. एवढे कष्ट केले त्या मोठ्या भावाच्या पत्नीनं, दुसऱ्याच्या भुरक्या कुटल्या, दळणं निसले, भांडे घासले, धुणे धुतले आणि या लहान्याला ट्युशनला पैसे दिले. तो डॉक्टर केला, प्रसूती तज्ञ, डिलेव्हरीचा पेशंट प्रविष्ट गायनिक, गायनिकच म्हणते त्याला, अशी पदवी घेतली बोराडे साहेब त्यानं. आनंद वाटला मोठ्या भावाला, भाऊजाईला, आईला, वडिलाला आनंद वाटला. पण योग असा आला, त्या मोठ्या भाऊजाईला बऱ्याच दिवसभर आ, दिवस अपत्य नव्हतं बोराडे नाना. आणि कालांतरानं तिला देव पावला आणि तिच्या पोटात गर्भ वाढत होता. पण माहेरची गरिबी, सासूला सांगितलं आत्या, सुनेनं सासूला आत्या म्हणायचा ना ना, हे पुन्हा सांगतोय तुम्हाला, इथं कोणी सुना असत्याल तर धर्मशास्त्राचा दंडक आहे, सासूला आत्याच म्हणावा. आई म्हणून सासूला भिकारणीची वागणूक देता मंदिर मुंडक्यात पडून.
बऱ्याच सुना सासायला आई म्हणतात, आई करा द्यायला चहा, त्या घेतच नाहीत. या घातली आई चुलीत, बसली शेकत. हे नाटकं नाही जमत, नाटकं नाही जमत. आगा भ्रतार येथी मातृत्व हा आतिया नामाची निधिष्ठिता, तै वरुता पुण्य पाखाळिता, नवे गांजा कस लिखता. हे हे सोंभाळेपणा आहे, सोंभाळेपणा, पानचटपणा हे बिलकुल आवडत नाही. एक म्हणले महाराज लोक तुम्हाला पैसे देतात, कडक कसं काय बोलतात? म्हणलं ओरिजिनल बोलायचं आणि पाकिट घ्यायचं. सोंभाळून घेतलेलं पाकिट पचत नसतं. बाईनं इमानदारीनं खुरपायचं आणि रोजदारी घ्यायची. गुत घेती एका खुरप्यानं गवत काढीती, एकानं गवत झाकीती, तीन दिवसाची रोजदारी पाडीती, साखरेच्या डब्यात पैसे ठेवती, पप्याच्या बापाला गवसते, ते गेलो कोपऱ्यावर प्याला. ए अशी नाही, अशी नाही, ओरिजिनल ओरिजिनल बोलायची. एखाद्याला पटत नसेल तुला तीस गाव पठ्ठ्याला छत्तीस गाव नको घेऊ कीर्तन. पठ्ठ्याला जगिणारा विटेवरचा मालक हे. विठाला विठाला विठाला. कडक बोललं पाहिजे माणसानं, कडक कडक कडक. कोण्या क्षेत्रात कडक बोलायचं बरं का, कोण्या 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 क्षेत्रात, कुठलंही क्षेत्र असू द्या. थोडी बाजू माणसाला तात्पुरती कठीण लागत असती, पण सोंभाळे माणसं कधी बी घातक असतात. हे सोंभाळे असतात ना, हे कधी घातक असतात, कधी बी. ना ना, सोंभाळे गप्पा नसले पाहिजे. योग असा आला, आता मी माझ्या माहेरी जाते गजमल दादा, पण सासू म्हणली बाई तू लोकांच्या भुरक्या कुठल्यास, तुझ्या मालकानं बराशी खांदल्या, वळ्या रचल्या, हमाल्या केल्या आणि बाळ्याला डॉक्टर केले. पुन्हा तो प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर आहे आणि तुझी डिलिव्हरी तो करील. वेदना सुरू झाल्या. जिल्ह्याच्या ठिकाणी दहा पंधरा मजली हॉस्पिटल. आवाज दिला, निरोप केला, साहेब तुमच्या भावजई प्रसूतीसाठी डिलिव्हरीसाठी येणार आहेत. ठीक आहे. डॉक्टरनं स्वतःची गाडी पाठवली भावजईला आणण्यासाठी. मोठी भावजई आई समान असते. दारापुढं गाडी उभी राहिली, सासूनं सोन्याचा हात धरला, बस मा गाडीत. पाहिलं पाच सहा मजली हॉस्पिटल नेलं मध्ये, टेबलवर घेतलं. पण कर्मनो गहनो गती, काय परिस्थिती झाली सांगू. त्या दिवशी पगारवाढीचा संप असल्यामुळे एकही नर्स कामावर नाही. ढवळी ढवळी साडी नेसते तिला नर्सच म्हणतात ना, एकही नर्स कामावर नाही. आईला सांगितलं डॉक्टर साहेबांना, आई नशीब किती खोटं आहे, म्या लाखो डिलिव्हऱ्या केल्या, पण ज्या भावजाईनं मला डॉक्टर केलंय त्या भावजाईची डिलिव्हरी करण्यासाठी एकही माझ्याकडे नर्स नाही. आणि आई दुसऱ्या स्त्रीचं मी बाळंतपण करू शकतो, पण मी धीर आहे आणि जिचं बाळंतपण करायचं ती मोठी भावजाई आहे, ती मला लाजेल, मी तिच्यासमोर जाऊ शकत नाही.
डॉक्टर एकदा मध्ये गेले. मध्ये गेल्याबरोबर धीर पाहिल्याबरोबर सुनाटबाई होती ती, प्रसूतीच्या वेदना होत्या, पण त्या वेदनेच्या काळात सुद्धा पडल्या पडल्या पदर डोक्यावर घेतला. डॉक्टर त्या थिएटरमधून बाहेर आले आणि आईला सांगितलं, आई वहिनी मला बघितल्याच्या नंतर रात लाजत्यात, मी बाळांपण करू शकत नाही. चिठ्ठी लिहिली, आई अमका अमका हॉस्पिटलचा डॉक्टर माझा मित्र आहे राजेंद्र काका, आणि डॉक्टरनं त्या मित्राची चिठ्ठी दिली, आई त्या हॉस्पिटलमध्ये जा, एक रुपया न घेता माझा मित्र बाळांपण करील. दोन सेवक भाऊजीला उचलण्यासाठी ऑपरेशन थिएटरमध्ये गेले. माईनं सांगितलं, सुनाला हात लावू नका. डॉक्टरच्या हाताला धरून मागच्या रूममध्ये नेलं. माईच्या डोळ्याला पाणी आलं. बाळा, जिच्या मालकाने रात्री बाराशे खाल्ल्या रे, रात्री बाराशे खाल्ल्या चांदण्या रात्रीत, जिच्या मालकानं शंभर शंभर दोन दोनशे पोत्याचा ट्रक खाली केला रे, हमाल्या केल्यात रे. अरे जिच्या मालकाने करू नये ते काम तुझ्यासाठी संडासचे गटार उपसिले रे. अरे ज्या बाईनं कुलवान घराण्यातली बाई गरिबी परिस्थिती तुला ट्युशनला पैसे देण्यासाठी तिनं दुसऱ्याच्या घरचे धुणे धुतले रे. अरे बाळातनीचे बाळंते धुतले रे, भुरक्या कुठल्या तांदूळ निसले, दळणं निसले रे बाळा, आणि ते पैसे तुला ट्युशनसाठी दिलेत. तिने तिला तुला डॉक्टर केले, तिच्या मालकाने डॉक्टर केले. एकच तुला विनंती करते, माया नात्यानं दुसऱ्याच्या हॉस्पिटलमध्ये पाठवू नको. तू जवळ गेल्यावर तुझी भावजई लाजते ना बाळा, त्याच्यासाठी एक पर्याय सांगते. तुझ्या भावजईचं बाळंतपण करण्यासाठी तुला माईची शपथ आहे, पाच मिनिटं तू ढवळी साडी नेस, पाच मिनिटं तू ढवळी साडी नेस. त्या डॉक्टरला राग आला आणि सांगितलं, माय एवढा मोठा जिल्ह्यात प्रवेश प्रसिद्ध डॉक्टर आहे, ते साडी नेसण्यासाठी झालोय का? त्या आईनं सांगितलं, अरे जिल्ह्यात नाही भारतात प्रमुख असेल, पण हिच्यामुळं झाला दृष्टांत संपला. जिनं डॉक्टर केले तिच्यासाठी पाच मिनिटं साडी नेसला नाही धीर, पण जगाचा बाप सत्तावीस दिवस चोखोबरायच्या पत्नीचं बाळांपण करण्यासाठी साडी नेसलाय. ही विटेवरच्या मालकाची ताकद आहे. म्हणून जन्मोजन्मी तुझा दास, म्हणून मला देवा तुझा दास व्हायचंय. तुकोबरायच्या मंडळीला लग्नाला जावं वाटत होतं बरं बापू बुवा, प्रत्येक बाईला जावं वाटते, लग्नाला जावं वाटते. पाच मिनिटात संपितो बरं, माफी असावी. बापरे, अकरा सदोतीस. हम्म, चांगला वकील भारी आहे.
लग्नाला जा वाटत होतं, लग्नाचं आमंत्रण यायचं पण बाई जात नव्हती. काहून शिवाजी भाऊ? कपडे चांगले नव्हते, कपडे चांगले नव्हते. आणि कधी बी लक्षात ठेवायचं, मालकाची प्रतिष्ठा ज्या गोष्टीनं कमी होती बाईनं फक्त तितकीच कमी होऊ द्यायची नाही. तिला पांडुरंग नमस्कार करतोय. त्या बाईला पांडुरंग जिहम भ्रतारेवच अधिष्ठिता प्रसन्नस्तु भवज्जाये तत्रा कामिनीम शिरसा देमम वंदितम चरणारविंदहा. तुका म्हणे पतिव्रता आणि तिची देवावरी सत्ता. जी बाई मालकाची प्रतिष्ठा मातीत जाऊ देत नाही ती बाई बाई नसून ती प्रत्यक्ष देव आहे आणि विटेवरचा मालक तिला प्रणाम करतोय. इतकी ताकद तुमच्यात मोठी बरं का, तुम्ही सामान्य नाहीत, सामान्य नाहीत. आता एखादीला नवरा खट्याळ भेटत असेल ते तुमचं पाप आहे, त्याला मी तरी करू काय बरं, त्याला मी काय करणार, ते प्रारब्ध असते, प्रारब्ध. तरी पण आपण त्याला सांभाळायचं. या देशातल्या दोन गोष्टी पारतंत्र्यातल्या आहेत. बांधल्या खुंटाशी धेनूचे चरणे, दिल्या घरी राहणे लेकीचे ओ. ज्या दावणीला बांधलं त्या दावणीची वैरण खाणं गाईचं काम, आणि आईवडिलांना ज्या घरी दिले त्या घरचा संसार करणं लेकीचं काम. हे शास्त्रे लाडानी साहेब, शास्त्रे आपल्या भारतीय संस्कृतीतलं, भारतीय संस्कृतीतलं. काही पांचट संस्कृती सुद्धा मातीत घालून बोलायले. सोमळ्या तू कंबर बांधणं फेटा घालणं म्हणजे कुत्र्याचं लक्षण आहे. विठाला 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 विठाला. पण एका जवळच्या व्यक्तीचं लग्न आलं आणि सांगितलं आम्हाला यावं लागतंय तुम्हाला. घरी आले तुकोबाराय, मालक लग्नाला जाता क्षमा असावी, क्षमा असावी, असा सिद्धांत आहे. त्या दिवशी तुकोबारायच्या मांडीला आतून पळसाची दोन पानं लावलेली होती धोत्राच्या. मी गांजा उडून नाही बोलत बरं. धोत्राला वरून तीन गाठी दिल्या, एक गाठ खालून दिली, पळसाचे दोन पानं मांडीवर होते. म्हणजे फाटलेल्या धोत्रानं मांडी दिसू नये ही परिस्थिती तुकोबारायची, ही दिसणारी परिस्थिती. आणि तुकोबाराय किती श्रीमंत होते, असे गिरगावकरासारखे कोटी महाराज जन्माला आले तरी तुकोबारायची श्रीमंती सांगू शकत नाहीत. ही तुकोबारायची श्रीमंती होती. तुका आकाश आहे एवढा, त्या तुकोबारायची श्रीमंती सांगू शकत नाहीत. आणि तुकोबाराय किती गरीब होते तितकी गरिबी आतापर्यंत भारतात कोणालाच नाही. तुकोबारायाने जी गरिबी भोगली ती गरिबी या भारत देशात आतापर्यंत कोणीच पाहिली नाही. आणि तुकोबाराय किती श्रीमंत होते, तिथं रावण सुद्धा शून्य होता, रावण सुद्धा शून्य होता. ही तुकोबारायची श्रीमंती होती, तुकोबारायची श्रीमंती. आणि म्हणून आवले लग्नाला नकोय. अक्षदा येत होत्या पूर्वीच्या काळात. अक्षदा आपण लग्न तिथीच्या टायमाला तुळशीवर टाकू आणि निघून गेले. मी जाऊ का? तो जा. निघाल्या जिजाबाई लग्नाला. मुलगा पाठीमागे लागला. आईने सांगितलं, बाळा तुझ्या मामाचं ज्या वेळेला लग्न होईल त्यावेळेला आपण लग्नाला जाऊ. एकच काम कर, ह्या लग्नाला नकोय.
ठीक आहे. आतून मुलीला कडी लावायला लावली आणि बाई गाडीत जाऊन बसल्या. गाडीत बसल्याच्या नंतर शेजारणीने विचारलं, जिजाबाई लेकरं नाही आणले? आमचे लेकरं मागं लागत नाहीत. मागं लागत नव्हते का कपडे नव्हते? कप का देवाचा दास व्हायचे? शेवटचा दोन मिनिटात पुरावा ऐका. आबा चाल झाली असं गृहीत धरू बरं का शेवटी. आता तुम्हाला त्रास होत असेल पण त्याला मी काय करू, त्याला विलाज नाही. आता काय हे मला यायचं ऋण फेडायचे दहाच मिनटं शिल्लक बोलून, कारण माझं तोंड झाले पोस्टाची पेटी, मी काय सगळ्याला जौकत नाही. आणि जरी जौकलो तर दोन हजार एकोणीस फुले, त्याच्यामुळं मला जरी कोणी घ्यायचं असलं तर नाही. पण चला जिथली भाकरी खातो तिथं हे दहाच मिनटं, हे अकराच्या पुढचा टाईम हे ओव्हर टाईम आहे. आणि आधीचा मग त्या दोघं यजमान्याला कळन केदार त्याला मी काय आहे तर विठाला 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 विठाला. जे तारीख घ्यायला आलं ते त्याला बी सुधरण ना. मग आमची लेकरं मागं लागत नाहीत, कपडेच नव्हते अंगावर. महाराज त्या शेजारणीला खोटं सांगून खुटल्यावर डोकं ठेवलं आणि जिजाबाईच्या डोळ्यातलं पाणी चाकावर पडत होतं गाडीच्या. ह्या डोळ्यातलं पाणी विटेवरच्या मालकाला दिसत नसेल. त्यानं बोराडे नाना उडी टाकली इटेहून आणि आबाजी गुळव्याच्या मुलाचं रूप घेतलं. विटेवरच्या मालकानं पुण्याचे आबाजी गुळवे, श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबारायचे सासरे आबाजी गुळवे नायकवाडे यांना त्यांच्या मुलाचं रूप घेतलं आणि तुकोबारायच्या दारापाशी तुळशी वृंदावन होतं तिथं उभे राहिले. दार लावलेले दिसत नाही का त्याला? सगळं दिसतंय. मुंगी के पाव में घुंगरू बाजे वही अल्ला सुनताय, त्याला कळत नाही का मध्ये लेकर? आवाज दिला, भागो हे भागो. भागूने विचार केला कोण असेल. तो मुलगा झोपलेला आहे, माझा रडून रडून झोपलाय. हे भागू मी मामा आलोय. भागू म्हणली आई घरी टाकून लग्नाला जातील, मामा तर एवढा श्रीमंत आहे ज्याच्याकडे चौदाशे पंचवीस गडी आहेत, एक हजार चारशे पंचवीस गडी होते. कारण छत्तीस तीन हजार सहाशे एकर ऊस होता तुकोबाराच्या सासऱ्याला, तीन हजार सहाशे एकर. ज्याला दीड दीड एकर आहे तेच कोणाला राम राम घालीनं. तीन हजार मुळा मुठा नावाची नदी नुसती जेवारीनं अडवायची ताकद होती तुकोबाराच्या सासऱ्याची, जेवारीन. काय श्रीमंत लोक होते, काय श्रीमंत. आता कोपनच्या चपात्या खाती तरी असा ताईट आणतो, खातो काय आम्हाला तो सोमल्या. <laughs> काय काय ताकद, काय श्रीमंती. आणि बघ मी मामा आलोय. भागू म्हणली बाई काहीतरी आवाज असा, हे दादा उठ रे दादा. भाऊ आता लहानपण, दादा उठ रे, मामा आलेत आपले.
रडून झोपलेल्या भावानं बहिणीच्या डोळ्यात पाहिलं आणि टपकन पाणी आलं. ताई, माय नेत नाही का आपल्याला माय? मामा कसा आहे ना आपला? पुन्हा झोपलं ते. भागीरथी, मी मामा आलोय ग पुण्याहून. हे दादा उठणं डोकं बाजूला केलं आणि साखळी काढली. मामा तुम्ही? हो. आई कुठे? आई लग्नाला गेली. कोणाच्या लग्नाला? अजून अर्ध्या तासात लग्न निघणारी बैलगाडी लग्न होते त्या काळात गाडीचं. तुम्ही का गेला नाहीत? उन्हामुळं मीन दादा नको म्हटलो होतं. कपडे नव्हते ना. लेकरं किती गुणी असतील पहा ना. ते का आपले लेकरं थोडीच होते. पाहुणे आल्यावर बुट हौदात टाकणार, बुटाला दोरी बांधली आणि रानातलं पाणी शेंदायला. हे आपले खट्टे तरी म्हणजे आमचा फारच विद्वान आहे हो. जिथे पण तू हे पित्र घालणार आहे, लय विद्वान आहे तो हा. <laughs> हा. नकोय आम्हाला. भागीरथी इकडे इकडे भागीरथी, खरंच तुम्हाला जा वाटत नाही? मामा कपडे नाहीत, काय करता येत नाही त्याला. तात्काळ लेकरायला कपडे ना आईला नाटी. चला वेगात सांगतो. लग्न लावून परत आल्याच्या नंतर वळणीवर नाटी टाकली. तुकोबरा.